मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Pranjal टेक्सटाईल हाऊसमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन होणार आहे ते होणार आहे मतलब 3 piece 2 piece material nighty, नाईटीमध्ये दुपट्ट्यावाली nighty असं कलेक्शन आणलेलं आहे आणि ते बिलकुल बेस्ट आहे. ते मतलब खाली Pranjal चे, Pranjal जे आहे ते आयटम वर्ल्ड वाईज फेमस आहे, याच्यामध्ये सेल्समॅनची जरूरत नाही. ही क्वालिटी बिलकुल बेस्ट आहे आणि 100% सेल होते अशी गॅरंटीवाली आयटम आहे. जसं की LIC मध्ये कसं आहे, जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भी, अशी आयटम आहे. ही जिंदगीच्या सुरुवातला हे काम करते हमेशा. स्टार्ट म्हणजे जसं बिझनेस स्टार्ट केलं तर हे 365 दिवस चालणारी अशी ही आयटम आहे, बरोबर. याच्यामध्ये सगळं अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे, क्वालिटी बेस्ट आहे, बरोबर. तुम्ही जास्त नाही, फक्त 15 ते 20 हजाराचा माल घ्या आणि घर बसल्या बिझनेस स्टार्ट करा. सगळी व्हरायटी तुम्हाला अलग अलग दाखवणार आहे, बिलकुल बेस्ट बेस्ट व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे आणि ती आयटम तुम्हाला मी दाखवणार. जसं की आयटम आलेली आहे Pranjal पॅन्टमध्ये, पॅन्टची एक पीस ओपन केलेला आहे, चीज तुम्ही पाहू शकता. शानदार असे आयटम येणार आहे, पाहू शकता तुम्ही किती बेस्ट अशी व्हरायटी, सिलाईच्या भावामध्ये व्हरायटी होणार आहे. रेट मी सांगणार नाही, रेटची इन्क्वायरी पाहिजे तुम्ही पर्टिक्युलर कॉल करून इन्क्वायरी करू शकता. काफी प्यारी असे आयटम आहे, आयटम बिलकुल बेस्ट होणार आहे आणि लुक वाईज अशी व्हरायटी होणार आहे. चीज पाहू शकता 100% 21 अशी व्हरायटी होणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर क्वालिटीची गोष्ट करू सगळं वेगवेगळं भेटणार आहे आणि 100% या टाईप कॅटलॉग येणार आहे. कॅटलॉग बी तुम्ही पाहू शकता, शानदार असा कॅटलॉग आहे, बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी पाहू शकता तुम्ही, शानदार आणि युनिक अशी व्हरायटी. कारण ही जी आयटम आहे ही भरपूर चालणारी अशी आयटम आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं अलग अलग भेटणार आहे. जर तुम्ही सुरुवात करताय तर कम से कम तुम्ही 36 पीस घ्या. L XL double XL 3 size भेटून जाईल. एक साईजमध्ये तुम्हाला 12 पीस, 12 कलर, 12 डिझाईन सगळं वेगवेगळं होणार आहे. काफी प्यारी प्यारी आयटम तुम्ही पाहू शकता. शानदार अशी व्हरायटी आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी, काफी प्यारी आणि लुक वाईज व्हरायटी तुम्ही पाहू शकता. एक एक सॅम्पल बी दाखवणार, पाहू शकता तुम्ही. 6 पीस तुम्ही तुम्हाला अलग अलग कलर दाखवणार आहे, अलग अलग साईज, अलग अलग कलर सगळं वेगवेगळे भेटणार आहे आणि रेट वाईज आयटम हे सिलाईच्या भावामध्ये तुम्हाला व्हरायटी आपल्याकडे भेटणार आहे. काफी प्यारी आणि युनिक असे आयटम आहे. त्यानंतर जास्त चालणारे आयटम आहे जसे हे पॅन्ट मॉडेल झालं, बरोबर. त्यानंतर पटियाला मॉडेल, पटियाला मॉडेल बी भरपूर चालणार आहे, बरोबर. पाहू शकता तुम्ही, शानदार असा लुक येतो, लुक बिलकुल बेस्ट आहे, युनिक असे आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्ही पर्टिक्युलर सिस्टम तोच राहील, तुम्ही 36 पीस घेऊ शकता, कम से कम 36 पीस घेऊ शकता. 36 पीस मध्ये तुमच्याकडे व्हरायटी होऊन जाईल, बरोबर. 18 ते 20 हजाराचा तुम्हाला माल घर बसल्या येऊन जाईल आणि अशी या टाईप तुम्ही घर बसल्या तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता, बरोबर. एक एक पीस ओपन करून दाखवणार आहे. जसे ही पटियाला मॉडेल चीज पाहू शकता, शानदार आणि युनिक असे आयटम आहे. डबल एक्सेल साईज खोललेली चीज पाहू शकता, डबल एक्सेल साईज खोललेली, काफी प्यारी आणि 100% Cotton गॅरंटी देऊन आपण सांगतो, 100% Cotton येणार आहे आणि बेस्ट अशी व्हरायटी येणार आहे. चीज पाहू शकता, पर्टिक्युलर पटियाला की साईज पण तुम्ही पाहू शकता. पटियालामध्ये बी मध्ये याच्यामध्ये कपड्याच्या बी काही चोरी नाही भेटणार, तुम्हाला 100% पूर्ण साईज भेटणार आहे. त्यानंतर दुपट्टा 100% Cotton चीज पाहू शकता, प्यारी चीज आहे आणि पूर्ण कटमध्ये बिलकुल चोरी नाही. चीज पाहू शकता, 100% Cotton भेटणार आहे. हे पहा, पाहू शकता, 100% नाव येणार आहे, Pranjal करून नाव येणार आहे आणि याच्यामध्ये भरपूर चालणारी अशी ही आयटम आहे, बरोबर. त्यानंतर जसं की अनारकली, याच्यामध्ये Pranjal मध्ये तुम्हाला अनारकली पण भेटणार आहे. जसं की पाहू शकता तुम्ही, शानदार असे अनारकलीमध्ये पण टेस्ट आलेला आहे. चीज पाहू शकता, काफी प्यारी आणि लुक वाईज आयटम तुम्ही पाहू शकता, शानदार असे आयटम आहे, बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी आणि घर बसल्या तुम्ही स्टार्टअप करू शकता. चीज पाहू शकता, शानदार आहे, पाहू शकता, 100% चालणारी अशी आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कलर, अलग अलग डिझाईन भेटणार आहे, कारण Pranjal ची खासियत आहे तुम्हाला सगळं अलग अलग भेटणार आहे आणि फटाफट सेल होणारी अशी आयटम पाहू शकता. पॅन्ट मॉडेल येणार आहे आणि पूर्ण अनारकलीमध्ये तुम्ही टेस्ट पाहू शकता, 100% पूर्ण ही एल साईज खोललेली आहे. एल साईज तुम्ही पाहू शकता, किती शानदार अशी एल साईज आहे. एल साईजमध्ये पण तुम्हाला किती मस्त असं पूर्ण घेरावाले आयटम भेटणार आहे. ती म्हटलं Pranjal, Pranjal मध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे. त्यानंतर जसं की ही आयटम झाली, त्यानंतर मटेरियल बी जास्त चालतं Pranjal मध्ये. मटेरियल पाहू शकता तुम्ही, मटेरियलमध्ये तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. आयटम पाहू शकता, अलग अलग 100% Cotton भेटणार आहे, बराबर, आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी भेटणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग तुम्ही कम से कम 36 पीस घेऊ शकता, 36 कलर 36 डिझाईन याच्यामध्ये पण तुम्हाला घर बसल्या माल येऊन जाईल. सीओडीचे ऑप्शन पण आहे, तुम्ही घर बसल्या सीओडीचे ऑप्शन येऊन मागवू शकता. त्यानंतर नाईटीच्या कलेक्शन आपल्याकडे बिलकुल बेस्ट आहे, पाहू शकता तुम्ही, पूर्ण तुम्हाला कलर दाखवणार आहे, पाहू शकता 100% कलर क्वालिटी तुम्ही पाहू शकता, सगळं वेगवेगळं काफी प्यारी अशी आयटम आहे. 100% तुम्ही डबल करून सेल करू शकता अशी ही व्हरायटी आहे, 100% चालणारी आणि लुक वाईज युनिक असे आयटम आपल्या महाराष्ट्रामध्ये तहलका मचवला या आयटमाने. आणि ही आहे नाईटी, नाईटीमध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. याच्यामध्ये साईजची गोष्ट करू तर साईज बी तुम्हाला L XL double XL triple XL पर्यंत तुम्हाला साईज भेटून जाईल. सगळं अलग अलग रेट होणार आहे. एल एक्सएल डबल एक्सएलचा रेट, एल एक्सएल डबल एक्सएलचा रेट एक होणार आहे. त्यानंतर साईज वाढ 15-15 रुपये तुम्हाला एड होऊ जाते. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. जसं की ही आयटम आहे, पाहू शकता तुम्ही नाईटीमध्ये या टाईप आयटम येणार आहे, पाहू शकता तुम्ही. एक्सेल साईज खोललेली साईज तुम्ही पाहू शकता. एक्सेल साईजमध्ये पूर्ण पाहू शकता, पूर्ण साईजमध्ये असं वाटतं की डबल एक्सेल साईज खोललेली, कारण याच्यामध्ये साईजमध्ये आपले बिलकुल चोरी येत नाही, कारण 100% ब्रँड आहे. ब्रँडच्या हिशोबाने तुम्हाला 100% चीज अलग अलग भेटणार आहे. 15 पीसचा कॅट बंडल येतो, बंडलमध्ये तुम्हाला 15 कलर 15 डिझाईन भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. सगळं वेगवेगळं भेटणार आहे आणि बिलकुल एकच भेटणार आहे. कॉन्सेप्ट बिलकुल नवा आणि बिलकुल लेटेस्ट आहे, बराबर. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन बी पर्टिक्युलर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. माझी पूर्ण टीम तुम्हाला 100% गाईड करेल आणि आपल्याकडे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी, तुम्ही 100% व्हिडिओ कॉल करून बी घर बसल्या माल मागवू शकता, बराबर. नाहीतर तुम्ही इथं येऊन बी परचेज करू शकता. चीज पाहू शकता, सगळे अलग अलग होणार आहे. पूर्ण एक्सेल साईज तुम्हाला दाखवतोय, चीज पाहू शकता, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट, सगळं अलग अलग, डबल कलर येणार नाही. चीज पाहू शकता, अलग अलग आणि अलग अलग साईज बी तुम्हाला भेटून जाईल. भरपूर व्हरायटी बिलकुल बेस्ट आहे. त्यानंतर दुपट्ट्यावाली क्वालिटी बी आपल्याकडे भेटणार आहे.
नाईटी प्लस दुपट्टा पाहू शकता तुम्ही, दुपट्टा प्लस नाईटी या टाईप कॉन्सेप्ट होणार आहे. याच्यामध्ये पण 12-12 कलरची मॅचिंग येते, अलग अलग कॉन्सेप्ट येतं, पाहू शकता तुम्ही, सगळं अलग अलग. काफी प्यारी आणि लुक वाईज आयटम आहे, 100% फुल चालणारी अशी ही आयटम आहे. आयटम पाहू शकता, दुपट्टा सोबत तुम्हाला नाईटी बी भेटणार आहे आपल्याकडे, कारण दुपट्ट्यामध्ये बी जास्त मांग राहते, त्या हिशोबाने ही आयटम बनवलेली आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस भेटून जाईल, L XL double XL, बरोबर, ट्रिपल XL भेटून जाईल. जसं अलग अलग कॉन्सेप्ट आहे, सगळं अलग अलग तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आपलं पूर्ण टीम आहे, ते तुम्हाला 100% गाईड करेल, बरोबर. असं भरपूर व्हरायटी आपल्याकडे. साडीचे पण आहे, साडीमध्ये तुम्हाला 145 पासून साडी भेटणार आहे. कुर्ती पाहायला, ओनली कुर्ती पाहायला तर आपल्याकडे 99 पासून कुर्तीचं स्टार्टअप होतं, तर तुम्हाला 2-3 हजारापर्यंत आयटम भेटून जाईल. फॅन्सी पाहायला फॅन्सी भेटून जाईल. ऑल इन वन सगळे आयटम एक जागेवर. जसं तुम्ही स्टार्टअप करताय, नवं स्टार्टअप करायचे, तुम्हाला जर 50 लाख रुपयाचे बजेट असेल, तुम्ही सुरतला या, व्हिजिट करा, 100% जे पाहिजे ते घेऊन जा, कारण इथं तुम्ही बसून पर्टिक्युलर क्वालिटी वगैरे सगळं मेंटेन करून घेऊन जाऊ शकता, बरोबर. पार्सलची सुविधा आहे, कोणत्याही कोणावर, महाराष्ट्राच्या कोणत्याही कोणावर तुम्ही माल मागवा तर आपण 100% तुमच्याकडे येईल त्यापर्यंत आपला पूर्ण जिम्मेदारी राहते, 100% गॅरंटी राहते, बरोबर. असंच काहीतरी नवं आणि युनिक पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.